तर आजची मोठी बातमी येते म्हणजे पोलिसांनी आज एक मोठी कारवाई केली आहे. महामार्गावर जळगावमध्ये कोट्यवधी रुपयांच्या अंमली पदार्थांचा साठा पोलिसांनी जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार ॲफेटामाइन किंवा केटामाइन सारखा उच्च प्रभावी अंमली पदार्थ असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी चालकाला अटक करण्यात आली असून यापूर्वी देखील तो 8 वर्ष अंमली पदार्थ तस्करीच्या गुन्ह्यामध्ये तुरुंगात मुक्काम ठोकून आलाय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी तात्काळ पोहोचले असून संपूर्ण परिसरामध्ये बंदोबस्त घेण्यात आला होता. पोलिसांकडून संबंधित घटनेचा पंचनामा करून पंचांचा समक्ष मोजमाप करून ड्रग्ज हे ताब्यात घेण्यात आले. हे ड्रग्ज नेमके कुठून आले, कोणासाठी होते आणि कोठे नेले जात होते याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. मारुती कंपनीची ब्रेझा क्रमांक DL 9 C PB 7771 या क्रमांकाच्या गाडीमधून हे ड्रग्ज औरंगाबाद मार्गे बँगलोरला नेले जाणार होते. कन्नड घाटाखाली वाहतूक शाखेच्या पोलिसांनी नाकाबंदी केली असता ब्रेझा आली आणि चालकाला गाडीमध्ये काय हे विचारलं असता कुछ मत पूछो साहब, आपको क्या चाहिए बोलो असं ड्रायव्हर बोलला. त्यामुळे संशय आल्यानं पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील आणि वाहतूक पोलिसांनी ही गाडी अडवून तपासून पाहिलं असता त्यामध्ये हा मोठा ड्रग्जचा साठा आढळून आला आहे.